पायदळी तुडवलं.
माध्यमातून बातम्या येत आहेत की राजकीय भूकंप होणार आहे. तुमच्या 9 पैकी 6 खासदारांचं मन वळवण्यात शिंदेंना यश आलेलं आहे.
9 पैकी
6 खासदारांना
6 खासदार
नाही नाही ते
ऑपरेशन टायगर होणार आहे असं म्हणतात.
शिंदे गटात ऑपरेशन टायगर.
नाही बघा की ऑपरेशन टायगर होईल, ऑपरेशन कमळ होईल, पण ऑलरेडी ऑपरेशन रेड्याची शिंग झालेलं आहे. अशा अफवा पसरत आहेत. कालच आम्ही आमच्या संसदेतल्या कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि आमचे सगळे खासदार उपस्थित होते. ते 9 आकडा चुकीचा सांगतात, 7 आकडा चुकीचा सांगतायत. त्यांनी पैकीच्या पैकी खासदारांचा आकडा घ्यायला पाहिजे. हा, ते कोणत्या गुंगीत आहेत हे त्यांनी एकदा समजून घेतलं पाहिजे. त्यांनी वैद्यकीय तपासणी पूर्ण केली पाहिजे स्वतःची, की ते कोणत्या गुंगीत आहेत हे लोक. आत्ता 12:30 वाजता श्री राहुल गांधी पत्रकार परिषद घेत आहेत कॉन्स्टिट्यूशन क्लबला. आपल्याकडे माहिती आली असेल, आज 12:30 वाजता लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी पत्रकार परिषद घेत आहेत आणि maharashtra च्या मतदार याद्या असतील, निवडणुकीत एकंदरीत जे घोटाळे झालेले आहेत त्या संदर्भात पुराव्यानिशी ते आपल्याशी चर्चा करणार आहेत.
सर, आता तुम्ही सांगितलं की त्यांचं ऑपरेशन टायगर आहे, मात्र एकीकडे
नाही नाही, कसलं ऑपरेशन त्यांचं काय आहे, कसलं ऑपरेशन आहे?
प्रताप सरनाईकांना जे ST महामंडळाचं अध्यक्षपद मिळालं ते पण काढलं गेलं.
फडणवीस, माननीय मुख्यमंत्री फडणवीस हे रोज त्यांचं ऑपरेशन करतायत, रोज रोज त्यांचा अपमान होतो आहे, रोज त्यांचा ऑपरेशन करतायत. हा जो आहे शिंदे गट, हा भारतीय जनता पक्षाच्या पोटात उगवलेला अपेंडिक्स आहे. तो कधी कापून टाकला जाईल. पोटामध्ये एक अपेंडिक्सची गाठ येते, ती गाठ आहे अपेंडिक्सची, ती हळूहळू सुजते आणि मग ती पिकते, ती फुटते किंवा कापून टाकली जाते. तेव्हा आमचं ऑपरेशन करण्यापेक्षा तुमचं अपेंडिक्सचं ऑपरेशन फडणवीस करतायत, जो भाजपला आलेला हा अपेंडिक्स आहे, त्याची तुम्ही काळजी घ्या.
धनंजय मुंडेच्या प्रकरणात पोटगी प्रकरण ही त्यांचं वैयक्तिक आहे, मात्र त्यांच्यावरती घरगुती हिंसाचार केल्याचा अंशतः आरोप कोर्टाने मान्य केलेला आहे. अशा पद्धतीचा मंत्री राज्याच्या मंत्रिमंडळात असण्याबद्दल तुमचं काय मत?
बघा, नैतिकतेच्या माझं काही मत नाही याच्यावर. तुम्ही हा प्रश्न maharashtra चे मुख्यमंत्री devendra fadnavis यांना विचारायला पाहिजे, Ajit Pawar आंना विचारला पाहिजे. आमचा प्रश्न तुम्ही कशाला विचारताय? किंवा इथे या देशात महिला आयोग आहे, राष्ट्रीय महिला आयोग आहे, त्यांना विचारायला पाहिजे. फार ताकदीचा महिला आयोग आहे ना भारतीय जनता पक्षाच्या ताब्यातला, maharashtra त महिला आयोग आहे, त्यांनाही प्रश्न विचारा.
लाडकी बहीण योजनेमध्ये एक महिन्यात 5 लाखांची घट झालेली आहे सर. 4 चाकी आढळली तर योजना तुम्हाला मिळणार नाही, लाभ मिळणार नाही.
हळूहळू हळूहळू बरेच लाडक्या बहिणी त्या योजनेतून काढल्या जातात.